नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काही श्रोत्यांनी आपल्याला कमेंट्स केलेल्या आहेत की त्यांना अजूनही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेचं अनुदान प्राप्त झालेलं नाही आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ त्या सर्वांसाठी आहे ज्यांचं अनुदान अजूनही थकीत आहे, बाकी आहे किंवा त्या सर्वांना अजूनही अनुदान प्राप्त झालेलं नाही. मित्रांनो, आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी मी पोर्टलवर अपडेट्स काढलेले आहेत. अनेक ठिकाणी, अनेक जिल्ह्यांना या ठिकाणी अजूनही अनुदान प्राप्त झालेलं नाही आहे. काल तुम्हाला मी सांगितलं होतं की पाच लाख हून अधिक, साडेपाच लाखाच्या आसपास जे आहे लाभार्थ्यांना अनुदान मिळालेलं आहे, परंतु साडेसोळा लाखपेक्षा जास्त जे लाभार्थी आहेत त्यापैकी काही लाभार्थ्यांना अजूनही अनुदान प्राप्त झालेलं नाही आहे. तर त्या सर्वांसाठी मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना किंवा तत्सम निराधार योजनेचा पहिला टप्पा किंवा पहिलं शेड्यूल जे आहे ते दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यानच्या काळामध्ये केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जे आहे तुमच्या मोबाईलवरती तपासायचं आहे, चेक करायचं आहे. ज्यांना चेक करणं शक्य नाही त्यांनी आपलं जे आहे पासबुक, बँक खातं तपासून घ्यायचं आहे, परंतु एक दिवस थांबायचं आहे, कारण कदाचित होऊ शकतं की तुमचं जे आहे बँक पासबुक किंवा खातं तपासण्याचं काम आजच्या दिवस थांबवून घ्या, कारण या ठिकाणी आज दिनांक सात जुलै नंतर तुम्ही जर तुमचं खातं तपासलं तर ते योग्य राहील. आज सायंकाळी पाच वाजेपर्यंतचं शेड्यूल आहे, त्यामुळे म्हणजेच दिनांक पाच तारखेपासून ते आज सात तारखेपर्यंत, दिनांक पाच तारखेला नऊ वाजतापासून ते आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत पेमेंट शेड्यूल या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी तुमचं पा पासबुक जे आहे ते उद्या बँकेमध्ये जाऊन तपासायचं आहे किंवा तुम्हाला जर ऑनलाईन शक्य असेल तर घर बसल्या देखील तुम्ही ऑनलाईन तपासू शकता. त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जायचं आहे आणि तुमचं जे आहे आधार क्रमांक, त्याचबरोबर तुमचा मोबाईल क्रमांक आणि ओ टी पी टाकून देखील तुम्ही तुमचं अनुदान तुम्हाला प्राप्त झालं आहे किंवा नाही हे देखील तपासू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, काही श्रोत्यांचे असे प्रश्न आहे. काल एक कमेंट वाचली, त्यामध्ये मार्च महिन्यापर्यंत म्हणजे ऑक्टोबर महिन्यापासून ते मार्च महिन्यापर्यंतचं अनुदान प्राप्त न झाल्याची माहिती आम्हाला मिळाली, परंतु त्या कमेंटमध्ये त्यांनी कोणत्या योजनेचा लाभ घेताय ते सांगितलेलं नव्हतं. म्हणजे ते श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी होते की संजय गांधीचे होते की इतर कोणत्या मासिक अनुदानित योजनेचे लाभार्थी होते, याविषयीची कुठलीही त्यांनी माहिती त्या ठिकाणी प्रदान केलेली नव्हती. तरीसुद्धा मी तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की तुम्हाला मार्च महिन्यापर्यंतचं अनुदान उलट जे आहे तपासणी झाल्यानंतर, पडताळणी झाल्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये प्राप्त होण्याची चिन्हे या ठिकाणी दिसून येत आहेत. श्रोत्यांनो, जो आदेश होता तो जो शासनाचा आदेश होता राज्यपालांच्या कार्यालयाकडून सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभागाला मागील महिन्यामध्येच आला होता की ज्या लोकांचं थकीत अनुदान बाकी आहे त्या सर्वांना अनुदान वळते करावे असा आदेश राज्यपालांकडून सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभागाला देण्यात आला होता. आणि त्यानंतर पुन्हा तपासणी या ठिकाणी प्रारंभ झाली, पुन्हा जे आहे पडताळणी सुरू झाली. काही प्रमाणामध्ये बोगस कागदपत्रे आणि बोगस लाभार्थी या ठिकाणी आढळून आले होते आणि म्हणून पुन्हा एकदा उलट तपासणी करून त्या ठिकाणी तुम्हाला नंतर ते अनुदान वळते करणार असल्याची माहिती सामाजिक न्याय विभाग व समाज कल्याण विभागामार्फत देण्यात आलेली आहे. श्रोत्यांनो, तुम्हाला जर काही तुमच्या मनातील शंका, प्रश्न किंवा जर तुमच्या मनात काही कोणत्याही योजनेविषयी काहीही जाणून घ्यायचे असेल, तुम्ही कोणत्या योजनेचे नवीन लाभार्थी असाल किंवा तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ घ्यावासा वाटस वाटत असेल आणि त्याविषयी जर सविस्तर माहिती हवी असेल तरीसुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव, तुमच्या जिल्ह्याचे नाव, त्याचबरोबर तुमचा प्रश्न त्या ठिकाणी मांडू शकता. श्रोत्यांनो, यामुळे आम्हाला कळेल की महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून तुम्ही आमचा व्हिडिओ पाहत आहात. श्रोत्यांनो, त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची माहिती आहे की महा डी बी टी अंतर्गत काही नियम जे आहेत बदलणार आहेत. त्याविषयीची जी आहे माहिती थोड्याच दिवसात आपल्या या चॅनलवर आपण प्रसिद्ध करणार आहोत. आपल्या चॅनलवरील व्हिडिओज पाहणारे जे नियमित श्रोते आहेत, जे आपले नेहमीचे श्रोते आहेत, त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अनेक श्रोत्यांनी आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून सांगितले आहे. नागपूर जिल्ह्यातील श्रोते आहेत, सातारा जिल्ह्यातील श्रोते आहेत, अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रोते आहेत, सोलापूर जिल्ह्यातील श्रोते आहेत. या सर्व श्रोत्यांनी कमेंट्सच्या माध्यमातून त्यांना अनुदान प्राप्त झाल्याची माहिती आम्हाला दिली आहे. त्या सर्व श्रोत्यांचे देखील मनापासून मी आभार मानू इच्छितो, धन्यवाद मानू इच्छितो. श्रोत्यांनो, अशाच प्रकारे तुम्ही देखील आम्हाला जो आहे प्रतिसाद देत चला, त्यामुळे आम्हाला नवनवीन विषयांची माहिती, नवनवीन व्हिडिओज बनवण्यामध्ये जो आहे सपोर्ट मिळतो आणि आम्हाला देखील जो आहे आम्हाला प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे तुमचा सपोर्ट देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. तर चला श्रोत्यांनो, आता आपण या व्हिडिओला इथेच समाप्त करणार आहोत. श्रोत्यांनो, तत्पूर्वी मी तुम्हाला विनंती करू इच्छितो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणजेच फॉरवर्ड करण्यासाठी या व्हिडिओला शेअर देखील करायला विसरू नका. म्हणजेच तुमच्या परिवारातील मित्रांशी, आप्तजनांशी, स्वकीयांशी या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचली जाईल. त्याचबरोबर श्रोत्यांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, ज्याने हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवनवीन माहिती, ताज्या बातम्या व चालू घडामोडी प्राप्त होत राहतील. तर चला श्रोत्यांनो, आता आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.